शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
नागपूर विभागाच्या दौऱ्यादरम्यान शाळा भेटी करत असताना शिक्षणमंत्री दादा भुसे यांचे महत्त्वाचे विधान. राज्यातील कमी पटसंख्या असलेल्या शाळाबाबत नियुक्त केलेल्या समितीच्या अहवालानंतर निर्णय घेणार असल्याचे राज्याचे शालेय शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे यांनी केले स्पष्ट. बालमानसशास्त्रानुसार मुलांचे सर्वांगीण विकास व शैक्षणिक विकास हे समूहामध्ये होत असल्यामुळे जिथे एका विद्यार्थ्यासाठी एक शिक्षक किंवा दोन विद्यार्थ्यासाठी दोन दोन शिक्षक आहेत, अशा शाळा व कमी पटसंख्येच्या शाळाबाबत राज्याने नियुक्त केलेल्या समितीच्या अहवालानंतर निर्णय घेणार असल्याचे राज्याचे शालेय शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे यांनी स्पष्ट केले. कमी पटसंख्या असलेल्या शाळाबाबत राज्याने नियुक्त केलेल्या समितीचा अहवाल काय येणार याकडे राज्यातील कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.